आज एक मॅडम US वरनं आल्या होत्या.
USA वरून डायरेक्ट अनिल आटा चक्की मॉल, आकुर्डी येथे.
ती पण आपली खास फायबर प्लसची आटा चक्की घेण्यासाठी.
मी त्यांना स्टोन टाईप आटा चक्कीबद्दल सांगितलं, जी की अगदी पारंपरिक पद्धतीने दळते आणि त्यांचा विश्वास नाही बसला तर मी त्यांना दळूनही दाखवलं. डेमो पाहिल्यावर तर त्या अगदीच खुश झाल्या होत्या.
आता आपण बघितलंच की घरगुती गिरणीची फायबर प्लसची आहे स्टोनवाली, ती वापरणं किती सोपं आहे. ही US, India, Australia अशा सगळ्या देशांमध्ये चालणारी आटा चक्की आहे. कॉम्पॅक्ट मशीन आहे, अगदी आपण बघू शकतो किचन ओट्यापेक्षा पण अगदी थोड्याच अंतरात बसली आहे. व्हील्स सुद्धा आहेत, इझिली मुव्हेबल आहे, तुम्हाला इकडे तिकडे हलवायलाही काहीच हरकत नाहीये. ही आटा चक्की जी आहे तिचं पूर्ण वेट आहे तर 16.5 किलो विथ बॉक्स. ह्याचं जे क्लिनिंग आहे ना ते सुद्धा अगदी सोपं आहे. तुम्हाला फक्त हे चार जे स्क्रू आहेत एवढे हे फक्त हे सहज निघतात. हे चार नट्स आपण जर काढून घेतलेत तुम्ही बघू शकता अगदी काहीच नाही, साधा नुसता ब्रश मारला तरी क्लिनिंग होऊन जाईल. स्वतः ऑटो क्लीन झालंय. हे स्टोन्स जे आहेत हे एमरी स्टोन आहेत, त्याच्यामुळे त्याला तुम्हाला कधीही परत कट करण्याची गरज नाही, धार देण्याची गरज नाही. 20-20 वर्ष हे असेच्या असेच राहतात.
आणि ही आटा चक्की खूप कॉम्पॅक्ट असल्यामुळे तुम्ही ट्रॉली बॅगमध्ये सुद्धा कॅरी करू शकता. आता मॅडम US मध्ये छोटी गिरणीच खोलतायत वाटतं.
आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी फॉलो करा आमचं इंस्टाग्राम चॅनल आणि सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनल.